नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक भिंत फक्त प्लास्टर करण्यासाठी मटेरियल खर्च किती येऊ शकतो, लेबर खर्च किती येऊ शकतो त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती मिळणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या अगोदर आपण एक व्हिडिओ बनवला होता. त्या व्हिडिओमध्ये नऊ इंचीमध्ये एक भिंत असेल किंवा सहा इंचीमध्ये एक भिंत असेल तर भिंत बांधण्यासाठी मटेरियलसाठी लेबरसाठी किती खर्च येऊ शकतो त्याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या अगोदर जो व्हिडिओ बनवला होता त्यामध्ये माहिती दिलेली आहे. आपल्या चॅनलवरती जाऊन तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. या व्हिडिओमध्ये फक्त माहिती तुम्हाला एक भिंत म्हणजे शंभर स्क्वेअर फूटची एक भिंत, एक ब्रासची एक भिंत आहे, फक्त प्लास्टर करण्यासाठी सिमेंट असेल, सँड असेल, लेबर खर्च किती येणार आहे माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपल्या या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन विषयी सर्व माहिती मिळत असते, वास्तुशास्त्रविषयी सर्व माहिती मिळत असते, त्यामुळे सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, एक भिंत प्लास्टर करण्यासाठी, एक ब्रासची भिंत प्लास्टर करण्यासाठी सिमेंट दीड ते दोन बॅगच्या आसपास सिमेंट लागणार आहे. जर बांधकाम व्यवस्थित असेल तर दीड बॅग सुद्धा लागू शकते, पण जास्तीत जास्त आपण दोन बॅग सिमेंटच्या धरूया. चारशे रुपये एका सिमेंट बॅगची किंमत धरूया, दोन बॅगचे झाले आठशे रुपये, म्हणजे सिमेंटसाठी आपल्याला आठशे रुपये लागणार आहे. त्यानंतर आपल्याला प्लास्टर सँड किती लागणार आहे? प्लास्टर सँड आपल्याला साधारणतः सात सी एफ टीच्या आसपास लागणार आहे. प्लास्टर सँडचा रेट आपण ऐंशी रुपये पर सी एफ टी धरलेला आहे. सात सी एफ टीचे झाले पाचशे साठ रुपये. त्यानंतर लेबर खर्च किती येणार आहे? मित्रांनो, एक ब्रासची भिंत प्लास्टर करण्यासाठी म्हणजे शंभर स्क्वेअर फूटची एक भिंत प्लास्टर करण्यासाठी प्लास्टरचा रेट मित्रांनो वीस रुपये ते पंचवीस रुपये पर स्क्वेअर फूट आहे. आता तुमच्या गावामध्ये प्लास्टरचा रेट काय चालू आहे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण आपल्या व्हिडिओवरती भरपूर कमेंट करतात की प्लास्टरचा रेट हा नाही वेगळा आहे. मित्रांनो, हा रेट ग्रामीण भागासाठी, शहरी भागासाठी वेगवेगळा असू शकतो, पण एक अंदाज येण्यासाठी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितली जात आहे. मित्रांनो, शंभर स्क्वेअर फूट आपली एक भिंत आहे, शंभर गुणिले पंचवीस जरी आपण रेट धरला पंचवीस रुपये पर स्क्वेअर फूट, तरी एक ब्रास भिंतीचा होणार आहे पंचवीस रुपयाच्या रेटनुसार दोन हजार पाचशे रुपये. मित्रांनो, टोटल मटेरियल आणि लेबर खर्चाची बेरीज केली तर तीन हजार आठशे साठ रुपये खर्च येणार आहे एक भिंतीचं प्लास्टर करण्यासाठी. समजलं मित्रांनो, तीन हजार आठशे साठ रुपये. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.